विधान परिषद निवडणुकीत ज्यांनी क्रॉस वोटिंग केले, त्यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव प्रदेशाध्यक्ष यांनी हायकमांडकडे पाठवला आहे. 19 तारखेला मुंबईत महत्त्वाची बैठक होणार आहे. त्यावेळी प्रभारी रमेश चेन्निथला, राष्ट्रीय महासचिव के. व्ही. वेणुगोपाल उपस्थित राहणार आहेत. त्या बैठकीत निर्णय घेण्याची शक्यता आहे. ज्यांनी गद्दारी केली, त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रस्ताव एकमताने दिलेला आहे.
विधान परिषद निवडणुकीमध्ये ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलंय, त्याचा प्रस्ताव प्रदेशाध्यक्षांनी हायकमांडकडे पाठवला आहे. 19 तारखेला मुंबईमध्ये काँग्रेसच्या महाराष्ट्रातील शीर्षस्थ नेत्यांची बैठक आहे. त्याबरोबरच आमचे प्रभारी चेन्निथलाजी आणि राष्ट्रीय महासचिव के. सी. वेणुगोपालजी सुद्धा त्या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. आणि मला वाटतं की त्या दिवशी यावर नक्की निर्णय होईल आणि ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली, त्या लोकांच्यावर कारवाई होणार.
Follow use OTT News. Thanks for watching.